हाय सगळ्यांना. तर बघा तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, आम्ही सगळी पोपळच आलोय, कारण आहे पोपळची यात्रा म्हणून. उलट सुलट होतंय काय ग?
जरा होतंय लय नाही.
जराच होतंय ना. तर असू द्या, काय आहे ना, आता ना यात्रेत जायचंय, खरेदी करायची आहे. आमच्या मामी आलेत बघा इथं, मामी आहेत त्याच्यामुळे काहीच भ्या नाही, म्हणून जरा आनंद झालाय ना, त्याच्यामुळे शब्द इकडं तिकडं होते.
हा.
तर असू द्या.
काकीला बी आणायचे, काकीला बी आणायचे म्हण की.
हा हा इथं बघा, इथं काकी इथं काकी बनवतात पाणीपुरीचं, ही गोड पाणी बनवतात तिथं.
हा.
आणि इथं पुऱ्या तळून ठेवले, तिखट पाणी हे सगळं केशवकडे देऊन आले. तर केशवनी यात्रेत पाणीपुरीचा गाडा लावलाय, वली भेळ पाणीपुरी ही देतो या. तर काकी बनवतात बघा इथं पाणीपुरी, पिल्या बसलाय काकींना धरून.
मी यायच्या आधीपासून मोबाईल चार्जिंग
आणि आम्हाला
हा, आता वैशाली
चार्जिंग लावून.
यात्रेत जायचंय सगळ्यांना.
ताई आता खरेदीला जायची या.
हा
काकीला बी आणायची कानातली फुलं बिलं काय काय बाय नाकातलं नाकातलं इथलं चाप, तिथला खेकडा एक आण.
हा काकीला काय काय आणायचं सांगून ठेवा, काय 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 आणायचं सांगून ठेवा. होय अजून <laughs> चालतंय चालतंय, आणते आणते काकीला आणायचंय सगळं.
चला.
आव बसा की.
आणि हे बघा आमच्या मामीन विषय म्हणजे मी व्हिडिओ कशामुळे चालू केलाय माहितीये का?
बसा की.
कारण आहे ना पूजानी ना
जायचं नाही का?
जायचंय की.
या टावेल मध्ये उशीर झालं गुंडून आहे ना, त्याला जपू जपू धरती, काय ठेवलंय ते बघायचंय मला. दाखव मला, चल दाखव मामी सांगा,
आय नको, आव नको.
दाखव की.
बरं तुम्ही म्हणताय मला दाखवते.
दाखव. माझ्या हातात कवर आहे म्हणल्यावर काय असेल तुम्हीच ओळखा. काय
त्याला एवढं जपायला काय झालंय?
काय वैशे, तू तो चाप आणायची म्हणलं पोरगा एक खिशा जापसायला लागला.
बघितलं का? आव आव हा चाप जुना चाप काढून ठेवतोय. ही बघा मोबाईल, पूजाचा मोबाईल इतका गरम झालाय ना, चार्जिंगला लावला तरी चार्जिंग पण होईना. आता थंड गार झाला बघा, एकदम गरम मोबाईल झालाय, त्याच्यामुळे कवर काढला आणि टावेल ओला केला, भिजून आणलाय आणि त्याच्यात गुंडळाय, तेव्हा थोडासा थंड झालाय.
गार झालं.
तर मोबाईल इतका गरम झालाय ना बघा.
तो बारा पंधरा होते.
आता आम्हाला ना जायचं यात्रेत आणि यात्रेत व्हिडिओ ही घ्यायचा, त्याच्यामुळे चार्जिंग करायचं, चार्जिंगच होईना त्याची बघा. तर त्याला ठेवलंय गुंडळून आणि आता थंड झाल्यावरती थोडा
पांडू आल्यावर काय करायचं?
चार्जिंग लावायचं, चार्जिंग लावायचं.
वेळ चार्जिंगला लावायचा आणि मग जायचं यात्रेत खरेदी करायला. तर बघितलं मी बोलते तर ह्या दोघींच चाललंय काय. मग आम्ही तुम्हाला काय काय घ्यायचं या
मला काय नाही, नाही का जत्रा बघायची.
नुसती जत्रा मग आम्हाला
नाही का त्यांच्या त्यांच्या गावाला आलंय, नंदांनी घेतलं काय तर घ्यायचं.
होय. मग काय नंतरच काय म्हणणं या
आम्ही पाणीपुरी तुम्हाला पोट भरून चारू, आमच्या हाटीला पुढे बसा.
पाणीपुरी चालू, बाकीचं काय मागायचं नाही.
पाणी जेवल्या असतं. तुझ्या तिथलं गार
तर हे
आमच्या पैसे
पाणी घे ना.
तुझा कवर धर, कवर धर.
आमच्या पैसे जेवढे पैसे आहेत तेवढं आम्ही ह्याला भांडवलाला गुंतवलं या.
इकडे यांचं चाललंय पाणीपुरी, यांचं हे चाललंय बघा. तर मी इकडं बघू आपण कुणाचं काय काय चाललंय.
आमची घ्यायची अपेक्षा नाही काय.
सगळी उरकून बसलेत, प्रियंका, पूजा, मी, ज्योती, साक्षी, स्वीटी, आम्ही सगळी उरकून बसलोय बघा. इकडं बघितलं का, इकडं ना आई बसली या, माझी आई बसली या उरकून, इणी बिणी घालून. इथं ज्योतीने पण उरकलेलं आहे, रुद्रा, कृष्णा, आजी तिकडे जाऊन बसली, मामा झोपले. मामा म्हणले या यात्रेतून तर मी एक झोप काढतो. इकडं मामा झोपले तर. आणि प्रियंका कुठे गेली? प्रियंका भावडे इकडे बसलेत बघा. तर पान तात्या पण यायला लागले आता. तात्या आलं की जायचंय आम्हाला यात्रेत खरेदी करायला. बघू काय काय खरेदी करतोय काय काय नाही, यात्रा कशी भरली कशी नाही ते सगळं तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे. आता मी आले घरात, काय झालं इकडे बघा प्रियंका, दुर्गा आणि तिथं बाहुड्या आई.
दुर्गा
बाहुड्या, यात्रेत मग काय खरेदी करायची?
थांबतात पाणी नाही दुर्गा.
काय आता करायचं काय? कंगवा, फणी, बाहुली, काय दिसत खेळणं बवर काय घ्यायचं.
कांगवा, फणी, हा पिपाणी राहिली की
पिपाणी घ्या, मी खायला आणतो महत्वाचं.
खायला तू आणतो का? मग बाकीचं आम्ही आणू का?
हं, बाकीच करा तुम्ही खरेदी.
बर चालतंय. तर चला उरकलेलं आहे सगळ्यांनी. आता तात्या आला की आम्ही निघणार आहे खरेदीला. बघा तुम्हाला पण दाखवतो सगळी यात्रा फिरून आणि काय काय खरेदी करतोय ती पण दाखवतो, तर नक्कीच बघा.
पोरग लय वैताग देतात पोर.
हाय फ्रेंड्स, तर बघा आज लास्ट डे दिवस आहे यात्रेचा.
आ
तर बघा पूर्ण फॅमिली, वाघमारे फॅमिली, शिंदे फॅमिली सगळी चालले बघा आता यात्रेत.
सोन्याची गाडी रिकामी होती म्हणलं.
आम्ही तर अगोदरच म्हणजे नका सकाळपासून आम्ही दोन तीन फेऱ्या झाल्या आमच्या. तर आता सगळे पूर्ण फॅमिली जायचंय. तर बघा आणि ह्या दोघींना घरीच ठेवायचं, लय त्रास देतात. बघा बघा हिच्याकडे हाय तरी हिचा वाजवती. ऐ इकडे आमची आजी बसली बघा. तर आज यायचं का बाजारात यात्रेत? नको, Bye bye bye.
तुम्ही जावा.
आ काय म्हणली? लवकर जा लवकर या. हा हा हो का हो का, ह्यांचं कसं चाललंय, लय मजा आली.
ते काय करताय का ती तसलं काय करताय ती?
ते फुग फुगवतंय ते येतंय का फुगवायला? हा हे काय हा.
त्यांचं काय खेळणं चालू
काय करताय?
तर चला इकडे बघा सगळी थांबा.
यात्रेत जाऊन आले, लेकरांना खेळणं आणलं चाललं.
मामा मामा कुठं आलत?
मामा नव्हतं आलं.
हा मामा झोपलं होतं. सगळी बघा इकडं तयार आहे यात्रेत जाण्यासाठी.
मी झोपली नव्हती, माया पुढे येऊन आईस्क्रीम खाल्लंय तो, एवढं ध्यानात ठेव आता.
काका
बर
काय झालं?
आ, माझ्या पुढे येऊन काय खाल्लंय काय खाल्लंय तू?
ते वॉटरमेलन ज्यूस होता.
वॉटरमेलन ज्यूस होता.
मिलियन नाही अगं, watermelon juice, watermelon juice. हा तर चला बघा सगळी तयार झालेत.
म्हणलं वॉटरमेलन ज्यूस कसला आणला आता.
नाही
पांडू.
चला हा का हा का हे
मामा पळतात पुढं. कार्तिकी छकुली पण आली बघा उरकून.
कपडेच मध्ये तर. तर चला आता सगळी रेडी इथं आणि पप्पा तयार झालेत मस्तपैकी.
पप्पा पप्पा तयार झाले तिकडं.
किसण्या पिपाने भरतोय पाणी, मामा पळतात. मामा आणि मामी चालत. तर चला इकडं बघा आंटी आहे, रुद्र आहे आणि इथं टाइम झाला बघा लय, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. तर चला तुम्हाला आता डायरेक्ट यात्रा दाखवते, म्हणजे ह्याच्या अगोदर पण दाखवली पण तरी पण आज स्पेशल काय काय खरेदी करतोय बघा. चला इकडे बघा ह्यांचं काय होत नाही वाटतं,
आणलं मामाला. मामाने दादा पाठीत केलं.
काय होतंय काय माहिती ह्यांचं. बघा ह्यांनी स्वतःच्या अंगावर ओतून घेतलं. ओ गो बयो, चला इकडं बळगच बोलले. अरे चला या मामा, कुठे गेलं रे ते?
<laughs>
नाही नाही, यात्रेत जाणं नाही वाटतंय होत बहुतेक. सगळ्या गाव इथं आलाय बघा, यात्रेत जाण्यासाठी जमा झाले तर. आणि या बापल्याकाचं चाललाय धिंगाणा, हाय का नाही?
आव. मग संपला वय. चला केला का? कवा निघायचंय? पप्पा चला, सगळ्यांना हाकलला आता. फायनल निघाले आता सगळीच. बघा एवढे फॅन लोक भेटला मामाला. तर मम्मी घेतली बघा सगळ्यात पहिल्यांदा चप्पल, कारण सकाळी मम्मी चप्पल तुटली बघा.
बघ बघ ओके.
तर ही घ्यायची का?
हा चांगली आहे का?
चालते घे, चांगली चांगली चांगली.
हा
तर बघा पहिल्यांदा आम्ही सँडलची खरेदी केली इकडे बघा. मला मम्मीला सेम सेमच घेतल्या तर दोन. आणि इकडे बघा ही दुर्ग्यासाठी,
कसली चप्पल हे डुग्या मावले चप्पल
सँडल
दुर्गाला.
सँडल
आणि तुम्हाला कसली घेतली का?
मी नाही घेतली. कोण घ्यायचंय मला?
इकडे बघा कृष्णाला घेत तर.
ए, सोडा. बरं आता बघा आम्ही नाही इथं नाही यात्रेत आलोय आणि आल्या आल्या लोक पहिल्यांदा खायला खरेदी करते, ती काय वाय घेतात. आम्ही चप्पल खरेदी केली आल्या आल्या. बघा चप्पल घेतली या इथून हे आपल्या गावाकडचे दुकानदार आहेत म्हणजे तिला घेतात. आणि आम्ही इथं आलो तर छबीना पण बघा इकडे आलेला आहे. तर दर्शन आता पण होत आहे देवाचं. बघा किती गर्दी झाली, यात्रा किती फुल गच्च भरली आहे. लेकरं जर हरवली तर भेटायचीच नाही.
आता बघा आम्ही फोटो काढायला ह्यांना उभा केले, पण कुणी सुद्धा बघा नाही कॅमेऱ्यात. ब्लॉग हाणते तुम्ही बघा नाही सुद्धा.
काढ सेल्फी स्वतःची.
ह्यांनी लेझर लाईट घेतली, कुठं कुठं हाणतोय र? व्हायला का व्हायला का तर मम्मा असलं घ्यायचं का ग?
काय नकोय, काय बाजारात येत नाही बाई.
ते काय असलं का नको बाई.
युट्यूबला
लय वरती आलोय बघा आम्ही आता.
नाही, नुसतं मागे यांच्या चालत राहायचं.
मग काय तर
होय ताई, नुसतं तुमच्या मागे आम्ही चालत राहतो.
ही आहे वय
हे आपलं गावातलं घर आहे आणि आपल्या शेजारच्या बाजू आहेत.
दादा असतात
तर इतकं जावं अजून बघितलं नाही.
मामीच्या फ्रेंड आहेत काय?
तूच बघ, तू घर बघती या बाजूला.
ही घर आहे आपला दादा इथं ना तळवट शिवतात बघा.
तुम्हाला बघितलंच नाही.
पार कोपऱ्यात आलोय आम्ही इकडं. मम्मी मी मामी आम्ही तिघीच हिंडत होतो, मम्मी मामी आणि मी. तर मम्मीला ठेवून आले बघा. मम्मीची रिॲक्शन कुठे गेली मम्मी? आले आले तर तिथं गप्पा हाणत बसली का.
नाही येत वाटतं.
चला काय कर
चला आम्ही पार त्या टोकाला जाऊन आलोय. ही प्रस आणली घेतली बघा आता इथून. आणि इकडंच बघा मम्मी मामा सगळे आले तर. ओके मामी धर घेतली. अयो घाम
घाम घाम झाला कशाला टोपी इतकी भरली बरी आहे का पण?
बरे की.
आ मोठं असलं म्हणजे कसं एखादा ड्रेस म्हणलं तरी पसंत होतो नाही.
हा हा बॅग कुठे इकल्या वय.
निघायचं का?
चल निघ. <laughs>
काय तुझं चालूच राहू दे रे.
सारखं ते मला
नाही, इकडून इकडून दाखव.
माझ्यावर ट्राय म्हणते का?
आ, तूच बघत नाही का?
लय
आ, भारी आहे ना?
त्यांची झालं पकड बघ शूटिंग घ्यायला.
नाही चांगलं आहे का?
चांगलं आहे ना?
छान आहे.
छान दिसत ड्रेस वरती छान दिसत, साडीवरती. हा?
काय बॅगात घालते काय त्याच्या? तुझा मोबाईल आल्यावर मला भ्याच वाटतंय बा.
हे बी घे.
<laughs>
दडकेच भरते मला तर. मी माझा काढत नाही, हा फार खिशात आतमध्ये ठेवतो.
चांगलं आहे की.
घे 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 चल. दे त्यांना एक.
कोणचं मम्मा हे घे ना मला.
कोणचं?
हो की
पन्नास दोन द्या, अजून एक घ्या.
ही एक द्या.
द्या ते घ्या.
अं, मला ना हो हे तर कसलं आहे रे. आता इथं आणून छान दिसतंय ना झुमका?
चांगलं दिसतंय, छान आहे छान आहे. घे.
झुमकावाली पोर छान आहे.
ओके टाकलं.
ओके.
तुम्हाला काय पप्पा? यात्रेत आलं म्हणजे ही खायला घ्यावं लागतं बघा हे नाही का. अं, काय म्हणतात ह्याला? रेवड्या.
रेवडी रेवडी.
रेवड्या ही घ्यावं लागतं. तर सगळी बघा शॉपिंग वगैरे झाली आणि आता रेवड्या ही घेतात बघा. म्हणजे घ्या घ्या घ्या.
ए घ्या लवकर पटकन. माझ्याकडे नका मोबाईल तो.
रेवड्या पावशेर, थोडीशे पावशेर, वीस पावशेर, अं, जिलेबी घ्यायची. आता विषय काय झाला माहितीये का? तिथं ना खायला घ्यायला लावलं त्यांना आणि बावड्या मला इथं दिसला, मला मँगो ज्यूस प्यायचा, त्याच्यामुळे मी पटदिशी गपचूप पळत आली बावड्याकडे.
गपचूप आली.
आणि इथं बघा मँगो ज्यूस घ्यायला लावलाय आणि दुर्गा मावना आईस्क्रीम खाते, नको म्हणलं तरी रडते, ऐकनाच आहे. त्याच्यामुळे म्हणलं थोडीशी खाऊ दे. कशी खाते बैला, तोंड किती भरवलंय. आणि आता नाही तर मँगो ज्यूस प्यायचा. आणि इकडे ना पाठीमाग बघा सगळे आहेत, तात्या ती दिसतात बघा खायला घेते. तर त्यांना म्हणलं तिथंच थांबू द्या, आम्ही आलो इथं, हाय का नाही? तू एकटा चालतं, त्याच्यामुळे म्हणलं यावं परदेशी. तर मँगो ज्यूस आणले, आता घेते आणि जाते घरी.
कुठे गेला? ही काय इथं घेते तुला?
तर रात्री आयु
असं
तरी गपचूप आलते मी, गपचूप आलते, कोणाला न सांगता.
बघते मी विचारते.
कस काय सगळे गवले का नाही?
बघितलं का कसं काय आला तू?
माझी एंट्री कस काय वाटली?
हा?
<laughs> माझी
तरी मी म्हणते या, मी गपचूप आले, कोणाला माहिती नाही. सगळी पाठी मागे येतात, तरी आले ते पळत.
द्या द्या.
झाल्या.
हॅलो, काय इथं कोपऱ्यावरच आहे.
नाही नाही म्हणलं पटदिशी गपचूप पिऊन माघारी जावं, तिथं खायला घेतलं तिथं. आणि यांनी कुठलं बघितलं कसं काय माहिती, पटापट आले ती.
अय मला दादा मी काय केलंय?
चला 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 चला
काय झालं?
बघितलं का? कोपऱ्यावर चिटकून आले ते पटापट पाठीमागं.
ह्यांनी खाल्लं, आम्ही आलो की चला चला करायला लागलो.
ए, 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 डुंग्या
हाय हॅलो हाय हॅलो बाबू चक्कर येऊन
<laughs> ती कुठं बघते बघ, कशी बघते ती,
इकडे बघ की.
म्हणून मी एकटीच आहे, कोणच नाही. काल सगळे
नको लय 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 नको फिरू, चक्कर येईन तिला. दिन अंग टाकून मग काय खरं नाही.
ती बघ कशी बघते.
बस करा बस करा बस बस करा बस करा बस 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 बस.
काहीच नाही. काल किती फास्ट फिरवलेलं माहित आहे का?
चला उतरा. भाडं द्या, चला भाडं द्या.
तिला नाही उतरायचं, नाही बसायचं तिला आणखी.
चला चला काय
चला पचका झाला आमचा, काढून ठेवलं ना
चक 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 ते का
तो. अयो ह्यांचं तर बसवलं बाबा आणखी.
ते हो.
आता बघा आता बघा आम्ही यात्रेत ना आलो बी आणि मामी सगळी स्वयंपाकाला लागली. आणि बघा अचानक बघा पाऊस यायला लागला. हे बघा पाऊस यायला लागलाय बघा. सगळे बघा इथं बसलेले, सगळे बघा इकडे आले लगेच. पिवळ्या पाऊस आला की पिवळ्या बघा डोक्यावर टिपका टाकलात, पाऊस पडलाय का? इकडे बघा लेपाटी ही सगळी उचलून आणली. आणि बघा मस्तपैकी पाऊस पडला. हे बघा सगळी त्या घरात गेली. आणि इकडे बघा, इकडे मी चालले बघा, इकडे पावसाने सगळं भरलं. अयो अयो, इकडे बघा मम्मी भाकरी करते या शिगडीवर.
कसं काय पाऊस आलाय अचानकच, पावसाने एंट्री मारली.
पाऊस आलाय भारी.
यात्रा आहे तर खायला वाली खेळणेवाली अजून बसले ती. अचानकच पाऊस आलाय. उन्हाळ्यात पाऊस आला बघा, उन्हाळ्यात पाऊस आलाय.
<laughs> ढग आलत. तर चला इथं ब्लॉगला एंड करते.
हा झुरझुर करत तर दादा इकडे जेवण करायला बसले तर दादा म्हणते पाऊस कसला आला, पाऊस आला पाऊस.
दादा इकडे जेवण करायला बसले. <laughs>
दादाला खबरच नाही कसं पाणी पडतंय.
हे बघा. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि यात्रा पण तुमच्या गावात, म्हणजे तुमच्या अं, गावात कधी यात्रा असते ती पण सांगा नक्की कमेंट करून.
गावात नाही ग, गावची.
हा हा तीच माहित होतं. तुमच्या गावची कधी यात्रा असते ती पण सांगा कमेंट करून. आणि आपल्या जिंतीची यात्रा लांब आहे आणखी, आहे ना का मम्मा?
लांब नाही, पंधरा दिवसांनी ये.
हा तेच की, पंधरा दिवस पण काय लय, अं, हनुमान जयंतीला.
हनुमान जयंतीला.
पीठ द्या मग मला मला ती पाईप अलीकडे द्या.
मी तशीच आली, या तुम्ही पण.
अ, द्या की.
नाही, पाय पुसून घ्या.
हम्म. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि इथंच ब्लॉगला मी एंड करते. Bye bye, thank you for watching, bye bye.
पिल्याची गाडी कशी खेळते या.